दंडवत प्रणाम. श्री कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मित्रांनो, आता लगेच काही दिवसात आपल्या सर्वांचा आवडता सण म्हणजे दिवाळी आपल्या घरात आनंद निर्माण करायला येत असून आपण सर्व ह्या सणाच्या स्वागतासाठी तयार असून हा सण महानुभाव पंथीयांनी कसा साजरा करावा, हा सण भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी कुठे कुठे व केव्हा साजरा केला व महानुभाव पंथांच्या ग्रंथात दिवाळी सणाबद्दल काय सांगितले ते आजच्या भागातून आपणास सांगण्याचा प्रयत्न महात्मा सुरेश दादा राहेरकर ह्यांनी अतिशय सुंदर उदाहरणासहित समजावून सांगितले. आपण संपूर्ण भाग नक्की पहा व दिवाळी सण आनंदात साजरा करा. आपल्या सर्वांना आमच्या परमप्रीती महानुभाव दर्शन चॅनलचे मार्गदर्शक आमचे गुरुवर्य आचार्य श्री बांदकर बाबा, सहसंपादक व्याकरणाचार्य श्री राजशास्त्री बांदकर, तसेच वृत्तसंपादक ईसाधिष्ठित श्री मुरारी दादा बीडकर उर्फ मुरलीधर कापसे बाबा मौदा, अनिल गलगटे व मी स्वतः मुकेश येवले नागपूरहून सर्वांना खूप खूप दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि श्री चक्रधर स्वामी प्रत्येकाच्या घरात धनसंपत्ती सुखाचा वर्षाव करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करतो. चला तर ऐकूया आज आपण आपल्या स्वामींनी दिवाळी कुठे व कशी साजरी केली याबद्दल संपूर्ण माहिती. दंडवत प्रणाम.
निराकारम नित्यमुक्तम पूर्णानंदम निर्विकारम कैवल्यम अव्यक्तम अमूर्तम अनंतम निरामयम निरंजनम निरापेक्षम निरावलंबम निशून्यम बुद्धानंदम सर्वेश्वरम करुणाकरम निशून्यम बुद्धानंदम सर्वेश्वरम करुणाकरम. श्री ब्रह्मविद्या संशोधन आणि संपादन संस्थेच्या वतीनं या संपूर्ण वर्षामध्ये आपण विविध सत्रामध्ये विविध विषयांवर भेटतो आहोत.
योगायोगानं आजपासून आपल्या भारतीय संस्कृतीमधील अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला सण अर्थात दीपावली या सणाला प्रारंभ होतो आहे. पर्यंत या 5 दिवसामध्ये आपण सर्वजण या दीपावली सणातील विविध पर्वांचा आनंद साजरा करणार आहोत. या दृष्टिकोनातून आमच्या सर्व संशोधन आणि संपादन संस्थेच्या सहकाऱ्यांनी हा विचार समोर ठेवला की दीपावली पर्व खरं तर सर्व म्हणजे सणांचा राजा आहे. सर्व धर्म संप्रदाय आपापल्या पद्धतीनं दीपावली पर्व साजरे करत असतात, पण या ठिकाणी आपण महानुभाव संप्रदायातील साधकांनी दिवाळी कशी साजरी करावी हा विचार आपण लोकांपर्यंत या निमित्तानं पोहोचूयात. म्हणजे खरं तर या दीपावली सणाचा उल्लेख आपल्या महानुभाव पंथातील अनेक सप्तकाव्य ग्रंथातील विविध ओव्यांमध्ये आपल्याला भेटतो, विविध ग्रंथांमध्ये आपल्याला भेटतो. या दृष्टिकोनातून लीळा स्मरण करत करत हा दीपावली जो सणाचा आनंद आहे तो साजरा करता यावा, हा या सदराचा महत्त्वाचा उद्देश आहे. म्हणजे महानुभाव संत साहित्यामध्ये अनेक पद्धतीने या दिवाळी सणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. संत काव्य ग्रंथामध्ये फेडूनी अविवेकाची काजळी, विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर, अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण ओवी आपल्याला सापडते. सामान्य असलेल्या लोकांची दीपावली ती वेगळी आहे आणि संत लोकांची, योगी पुरुषांची, भक्तांची दिवाळी वेगळी आहे. या दृष्टिकोनातून या 5 दिवसामध्ये आपण चिंतन करणार आहोत. या दीपावली पर्वाचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण पद्धतीनं आपण सर्वजण जाणत आहात. भारतीय संस्कृतीमधील विविध सणांमध्ये हा दीपावली सण अत्यंत महत्त्वपूर्ण मानलेला जातो. या दिवाळीच्या 5 दिवसामध्ये मग ती वसुबारस असेल, धनत्रयोदशीचा दुसरा दिवस असेल, तिसरा दिवस नरक चतुर्दशीचा आहे, चौथा दिवस लक्ष्मीपूजनाचा आहे, तर पाचवा दिवस भाऊबीजेचा आहे. या 5 दिवसामध्ये या प्रत्येक दिवसाचं एक महत्त्व वेगळं आहे. या 5 दिवसांच्या पाठीमागच्या आख्यायिका वेगळ्या आहेत, तिथले रीतिरिवाज वेगळे आहेत, त्या म्हणजे येणाऱ्या परंपरा वेगळ्या आहेत. या सर्व दृष्टिकोनांची जाणीव होण्यासाठी आपण या सदराला प्रारंभ करतो आहोत. या <clears throat> Deepavali या शब्दाचा जेव्हा आपण विचार करतो, या दीपावली शब्दामध्ये दीप अधिक आवली असा शब्द येतो. ते मूळतः दीपावली हा संस्कृत असलेला शब्द आहे. संस्कृतातून तो मराठीमध्ये येत असताना या दीपावली शब्दापासून दिवाळी हा शब्द तयार झालेला आहे. दीप म्हणजे दिवा आणि आवली म्हणजे ओळ किंवा पंक्ती किंवा रांग.
एक दिवा असतो तेव्हा तो दीप असतो, पण जेव्हा असंख्य दिव्यांची रांगोळी काढली जाते, असंख्य दिव्यांची ओळ तयार केली जाते, तेव्हा ती दीपावली असते. आणि या दृष्टिकोनातून या दीपावली शब्दाचा अर्थ आपल्या लक्षात येतो. इथे दिव्यांची ओळ केलेली असते, दिव्यांची आरास मांडलेली असते. आणि हा आरास मांडण्याचा हेतूच असा आहे की इथे प्रकाश निर्माण करण्याचा हा सण आहे. आणि म्हणून दिवाळी जो सण आहे हा उत्सवाचा आहे, हा मांगल्याचा आहे, हा पावित्र्यतेचा आहे. या ठिकाणी हर्षोल्लास आहे, आनंदोत्सव आहे. इतर सामान्य लोक ही दीपावली हे सुख दुःखांच्या दृष्टिकोनातून साजरी करतात, सुखाच्या दृष्टिकोनातून साजरी करतात. पण महानुभावीयांची जी दिवाळी आहे ती आनंदाची दिवाळी आहे. कारण आनंद असं नाम प्रत्यक्ष परमेश्वराला सुद्धा आहे. जो आनंदमय परमेश्वर आहे, त्या आनंदमय असणाऱ्या परमेश्वराच्या आनंदामध्ये रममान होणं, त्याच्या साधकांच्या भेटी घेत तो सुख अनुभवणं, तो आनंद अनुभवणं, या चतुर्विध साधनाच्या सेवेच्या माध्यमातून असेल, भजनाच्या माध्यमातून, पूजनाच्या माध्यमातून, स्मरणाच्या माध्यमातून आपण हा आनंद शोधत असतो. आणि म्हणून ही आनंदाची दिवाळी सर्वात महत्वाची आहे. सामान्य लोकांची दिवाळी ही फक्त सुखाची असेल, ती पदार्थाची असेल, ती फटाक्यांची असेल, ती आताशबाजींची असेल. पण महानुभावियांची जी दिवाळी आहे ती ज्ञानाची दिवाळी आहे, ती पावित्र्यतेची दिवाळी आहे, ती म्हणजे आनंदोत्सवाची, स्मरण साधनेची, भक्ती साधनेची, वैराग्य साधनेची ही दिवाळी आहे. आपल्या संप्रदायामध्ये जे पदार्थ खाऊ घालून तोषवावं किंवा खाऊन तोषवावं असं बोलल्या जातं. मग पदार्थ खाऊ घालणारे सुद्धा तितक्याच आनंदाने आपल्या साधनवंतांना ही दिवाळीचे पदार्थ भरवत असतात. आणि तयार केलेले दीपावलीचे ते पदार्थ स्वीकारात घेऊन त्या पद्धतीने तो आनंद घेणारा व्यक्ती पुढील देणाऱ्या व्यक्तीला देत असतो. आणि म्हणून या देवाणघेवाणीतून हा आनंद आपण शोधत असतो. सर्वसामान्यांची दिवाळी वेगळी आणि ज्ञानीजनांची दिवाळी वेगळी आहे. ती ज्ञानाची असलेली दिवाळी आहे. आणि या दृष्टिकोनातून संस्कृत साहित्यामध्ये तमसोमा ज्योतिर्गमय असं म्हणजे वेदश्रुतींनी म्हटलेलं आहे. तुम्हाला प्रकाशाच्या दिशेने जाता आलं पाहिजे. प्रकाश म्हणजे नाविन्य आहे, प्रकाश म्हणजे तेज आहे, प्रकाश म्हणजे आनंद आहे, प्रकाश म्हणजे मांगल्य आहे. या मांगल्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रवास करायचा आहे. परमेश्वराची जी कैवल्याची वाट आहे त्या आनंदाच्या वाटेला आपल्याला जायचं आहे. या दृष्टिकोनातून हा जो दीपावली पर्व आहे तो आपण साजरा करणार आहोत. खरं तर दिवाळी सणाचा उल्लेख प्राचीन अनेक ग्रंथांमध्ये आपल्याला भेटतो, ज्यामध्ये ज्योतिष म्हणजे रत्नमाला सारखा जो प्राचीन ग्रंथ आहे त्याच्यामध्ये दिवाळीचा उल्लेख आपल्याला भेटतो. भविष्योत्तर पुराण जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये या दीपावलीला दीपालिका असं म्हटलेलं आहे. तर कल्प म्हणजे तो विवेक नावाचा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये जे सुख रात्री या पद्धतीने दिवाळीचा उल्लेख भेटतो. व्रतप्रकाश नावाच्या एका ग्रंथामध्ये जे सुख सुप्तिका या पद्धतीने दिवाळीचा उल्लेख भेटतो.
तर म्हणजे अनेक म्हणजे पुराणांमध्ये दीपमाला या नावाने या या दीपोत्सव म्हणजे सणाचा उल्लेख आपल्याला भेटतो. अशा विविध नावाने अत्यंत प्राचीन कालखंडापासून आपल्या भारत देशामध्ये, या आर्यावर्तामध्ये, हिंदुस्थानामध्ये हा दिवाळीचा सण या देशासोबतच भारताच्या बाहेर सुद्धा मग अमेरिकेतील म्हणजे न्यू जर्सी नावाचं ठिकाण असेल किंवा लंडनसारखं ठिकाण असेल किंवा गयाना नावाचा देश असेल, मलेशिया असेल, श्रीलंका असेल किंवा म्हणजे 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 सिंगापूर असेल, या विविध देशांमध्ये सुद्धा हा दीपावलीचा सण साजरा होतो. पण या दृष्टिकोनातून भारतीयांची दिवाळी ही आनंदाची आहे, ही नाविन्याची आहे, ही तेजाची आहे. या सर्व दृष्टिकोनातून हे सण साजरे केले जातात. वसुबारस सारखा जो सण आहे तो कृषी जीवनाशी निगडीत आहे. तिथे गोवत्साची पूजा केली जाते. ते स्वाभाविकच हा शरद ऋतूच्या म्हणजे मध्यावर येणारा हा सण आहे. इथे जे खरीप पिकाचा हंगाम संपलेला असतो, रब्बी पिकाचा हंगाम सुरू झालेला असतो, ते सर्वत्र हिरवळ दाटलेली असते आणि अतिशय मंगलदायक असलेल्या या वातावरणामध्ये हा वसुबारसेचा पहिला दिवस साजरा होतो. दुसरा दिवस तो धनत्रयोदशीचा असतो. या दिवशीच विविध जी आख्यायिका सांगितली जाते ते यमाचं पूजन करण्याच्या दृष्टिकोनातून यमदीपदान ही आख्यायिका ते सांगून त्या दिवशी त्या दीपदानाचं महत्त्व पटवलं जातं. तर म्हणजे नरक चतुर्दशी हा असा योग आहे. महाभारतामध्ये सर्वांचं आराध्य दैवत असणाऱ्या म्हणजे पूर्ण म्हणजे परब्रह्म जो म्हणजे परमेश्वर आहे गोपालकृष्ण महाराज यांनी जो नरकासूर तो नावाचा जो दैत्य होता त्याच्या बंदीखानामध्ये जे 16 सहस्र स्त्रिया होत्या त्यांना या दिवशी त्या म्हणजे कारागृहातून जो मुक्त केला तो हा दिवस आहे. अर्थात या दिवशीच या नरकासुराचा वध केलेला आहे. तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही नरक चतुर्दशी साजरी होते. त्यासोबतच लक्ष्मीपूजनाचा सण येतो. खरं तर हा व्यावसायिकांच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण योग मानला जातो. आपल्याला म्हणजे माहीत आहे संस्कृत साहित्यामध्ये सुद्धा लक्ष्मीला चंचल मानल्या जातं. ही चंचल असते, अस्थिर असते, परंतु सर्वांना तिच्या स्थिरतेची अपेक्षा असते. या दृष्टिकोनातून आराध्याचं जे आपलं सर्वांचं जे अधिष्ठान असतं, आराध्य दैवत असतं, त्याच्या ठिकाणी या लक्ष्मीच्या स्थिरतेसाठी प्रार्थना केली जाते. त्यासोबतच या दीपावली पर्वातील शेवटचा सण म्हणजे भाऊबीजेचा सण आहे. या दिवशी हा सण बंधू भगिनीच्या प्रेमाचं द्योतक आहे. या दिवशी बहीण भावाला ओवाळत असते आणि त्याच्या म्हणजे आरोग्यमय आणि निरामय जीवनासाठी ती प्रार्थना करत असते. या दिवशीची आख्यायिका वेगळी आहे. या पाचही दिवसांच्या विविध आख्यायिका आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. असा असणारा हा सण आहे जो अंधार दूर करून प्रकाश निर्माण करणारा हा सण आहे. हा मांगल्याचा सण आहे. या दृष्टिकोनातून म्हणजे कृषी जीवनाशी म्हणजे निगडीत असलेला, नागरी जीवनाशी निगडीत असलेला, शहरी जीवनाशी निगडीत असलेला, सर्वांचाच आवडता असणारा हा सण आहे. या सणाच्या दिवशी मांगल्याच्या दृष्टिकोनातून विविध प्रकारच्या म्हणजे सर्वांच्या आनंदाच्या दृष्टिकोनातून विविध म्हणजे फराळाचे जे पदार्थ असतील त्या पदार्थाच्या माध्यमातून, फटाक्यांच्या माध्यमातून हा सण साजरा केला जातो. परंतु भारतीय जे प्राचीन संस्कृती आहे, आपल्यातील जे प्राचीन जे ऋषी म्हणजे किंवा योगी पुरुष होते, फार विद्वान होते, त्यांनी या प्रत्येक जे सणाचा धार्मिक जीवनाशी सांगड घातलेली आहे आणि त्याच्यामुळे या सणाच्या दिवशी विविध उत्सव साजरे केले जातात, विविध पर्व साजरे केले जातात, विविध धार्मिक विधी रीतिरिवाज पार पाडले जातात. आणि म्हणून हा आनंदाचा असणारा जो दिवाळीचा सण आहे, या दृष्टिकोनातून <clears throat> ही संपूर्ण दिवाळी प्रेमाची, शांततेची, समृद्धतेची, आनंदतेची साजरी करणं आपल्याला अपेक्षित असतं. म्हणजे खरं तर जेव्हा आनंदोत्सव साजरा होतो, याच्यामध्ये उत्सव म्हटलं की माणसं उत्सवप्रिय असतात. जीव हा उत्सवप्रिय आहे, तो कलासक्त आहे, तो रसिक आहे. आणि मग या उत्सवामध्ये सहभागी होताना अनाहूतपणे विवेकाचा रस्ता हुकतो आणि त्याची वाटचाल अंधाराच्या दिशेने घडू शकते. ही घडू नये म्हणून प्राचीन जे ऋषी महर्षी होते त्यांनी या दिवाळी पर्वाला आपल्या धार्मिक म्हणजे विधींसोबत जोडलेलं आहे, अधिष्ठानाच्या प्रार्थनेसोबत जोडलेलं आहे. हे सर्व करत असताना या ठिकाणी त्या विवेकाच्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल घडायला हवी. आणि म्हणून हा दिवाळीचा जो सण आहे, हा भेटकाळीचा क्षण, हा सेवाभावीचा क्षण, हा या माध्यमातून चतुर्विध जे साधनाच्या जे मिलनाचा, भेटीचा जो क्षण आहे, हा संपूर्ण क्षण या दीपावली पर्वाच्या साक्षीनं घडावा अशा प्रकारची योजना आपल्या म्हणजे पूर्वजांनी केलेली आहे. म्हणजे लीळाचरित्राकडे पाहत असताना अनेक भक्तांनी जेव्हा म्हणजे स्वामींना काही जिज्ञासा केली, स्वामींनी एक महत्वाचं सूत्र आपल्याला सांगितलेलं आहे. जेव्हा असा आनंदाचा क्षण असतो तेव्हा आनंदाचा क्षण तुम्ही साजरा करा, पण आनंदाचा क्षण साजरा करत असताना ज्या विविध आपल्या आनंदरूप हे सण साजरे करत असताना, हे क्षण अध्यात्माच्या रूपाने अनुभवत असताना विविध आपले जे आनंदरूप याने आपले जे दोषरूप कर्म आहेत, आपले जे देवता फळांचे कर्म आहेत ते नासून जाणार आहेत. आणि म्हणून असा आनंद जो धर्मजीवनाचा आहे तो आपल्याला अनुभवता आला पाहिजे. आणि या आनंदातच आपल्याला आपल्या जीवनाचा वाटचाल घडवता येते, ते कैवल्यगडाकडे आपली म्हणजे वाटचाल होत असते. ते असं म्हटलं जातं की माणूस जेव्हा भूतकाळामध्ये रमतो त्याच्या मनामध्ये अनेक घडून गेलेल्या घटनांबद्दल पश्चातापाची भावना असते. जेव्हा तो भविष्याचा विचार करत असतो तेव्हा त्याच्या मनामध्ये भविष्याची चिंता ग्रासलेली असते. आणि म्हणून माणूस जगत असताना एकतर तो भूतकाळात जगतो किंवा भविष्यकाळात जगतो. तो फार कमी जगतो तो वर्तमान काळामध्ये. वर्तमान काळात ज्याला जगता येतं त्याला आनंद शोधता येतो. तो गमावलेल्या संधींबद्दल त्याच्याकडे दुःख असत नाही. येणाऱ्या विविध गोष्टींबद्दल, संकटांबद्दल त्याच्या मनामध्ये काहूर असत नाही. असा स्थिर वृत्तीचा साधक जो वर्तमानामध्ये जगतो आहे तो कसा जगतो? फेडूनी अविवेकाची काजळी. आपल्या अंतर्मनामध्ये जो अविवेक निर्माण होतो, अज्ञान निर्माण होतो, आपणाला माहिती असेल दिवा असतो, या दिव्याला काजळी येते. काजळी निर्माण झाली की प्रकाश कमी होतो, मंदावतो आणि परिसर पुन्हा अंधारला जातो. परंतु फेडूनी अविवेकाची काजळी, ही अविवेकाची काजळी आपल्याला फेडता आली पाहिजे. ही काजळी बाहेर नाही, ती आपल्या आतमध्ये आहे. संपूर्ण समाज, सामान्य लोक शरीराच्या दृष्टिकोनातून सण उत्सव साजरे करतात. महानुभाव संप्रदायातला साधक हा आनंदाच्या दृष्टिकोनातून ही दिवाळी ईश्वराच्या अनुभूतीकडे या क्षणाला जोडण्याचा प्रयत्न करत असतो. हा आत्मानुभवाशी जोडणारा हा क्षण आहे. म्हणून फेडूनी अविवेकाची काजळी, विवेक दीप उजळी. फक्त अविवेकाची काजळी फेडून चालणार नाही, तिथे विवेकाचा दीपही प्रज्वलित करावा लागेल. दोनही गोष्टी महत्वाच्या आहेत. अविवेकाची काजळी फेडणं तितकं महत्वाचं आहे, तितकीच विवेकाची दिवाळी, विवेकाचा दीप आपल्याला तिथे प्रज्वलित करता आला पाहिजे. फेडूनी अविवेकाची काजळी, विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. जर निरंतर आयुष्यभर जर दिवाळीचा सोहळा अनुभवायचा असेल, सर्वसामान्यांची दिवाळी तर फक्त वर्षातील 5 दिवसापुरती आहे, पण योगी पुरुषाची, संत पुरुषाची, भक्त या वृत्तीच्या साधकाची, महानुभाव संप्रदायातील साधकाची दिवाळी ही तर संपूर्ण वर्षभर आहे. पण ही केव्हा वर्षभर होऊ शकेल? जेव्हा त्या दिवाळीला ज्ञानाचं अधिष्ठान असेल. त्या दिवाळीसाठी प्रज्वलित केलेली जी वात आहे ती भक्तीची असेल, त्याच्यामध्ये जी स्नेह असेल, त्याच्यामध्ये एक प्रकारचा भक्तीचा ओलावा असेल, त्याच्यातली वात ही वैराग्याचं प्रदर्शन आपल्याला घडवेल, दर्शन आपल्याला घडवेल आणि निर्माण होणारा प्रकाश हा आपल्याला ज्ञानाचं साधन आपल्या अंतःकरणामध्ये प्रज्वलित करून जाईल. आणि म्हणून फेडूनी अविवेकाची काजळी, विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. आयुष्यभरामध्ये जर प्रत्येक क्षण आपल्याला दिवाळीसारखा जर जगायचा असेल तर हे जगायचं असेल तर आपल्याला ज्ञानाच्या रस्त्याने जावं लागेल. तिथे आपल्याला भक्तीचं स्नेह त्याच्यामध्ये त्या दीपामध्ये ओतावं लागेल. तिथे वैराग्याची वात प्रज्वलित करून घ्यावी लागेल. तेव्हा तिथे ज्ञानाचा प्रकाश म्हणजे प्राप्त होईल आणि या ज्ञान भक्ती आणि या वैराग्याच्या वाटेनं आपली वाटचाल घडणार आहे. असा हा दीपावलीचा सण येणाऱ्या 5 दिवसामध्ये अनुभवणार आहोत. एका महत्त्वाच्या विषयाकडे मी आपणाला घेऊन येतो आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा लीळाचरित्रामध्ये पूर्वार्धामध्ये 4 दिवाळी सण साजरे केलेले आहेत आणि उत्तरार्धामध्ये सुद्धा 4 दिवाळी सण साजरे केलेले आहेत. आपणाला माहिती असेल, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं बाईसांना प्रेमदान देण्याच्या दृष्टिकोनातून पैठणला आगमन झालं. तिथे एकांक कालखंड संपतो आणि बाईसांना प्रेमदातृत्व जे वर्तलेलं आहे ते पौष शुद्ध एकादशी, ते प्रभव नाम संवत्सर या दृष्टिकोनातून म्हणजे शके 1189ला बाईसांना स्वामींनी प्रेमशक्तीचा संचार केलेला आहे. तिथून सर्वज्ञांच्या जीवनाला पूर्वार्धाचा कालखंड सुरू झालेला आहे. म्हणून पूर्वार्धामध्ये 4 दिवाळी सण आणि उत्तरार्धामध्ये 4 दिवाळी सण स्वामींनी भक्तांसहित साजरे केलेले आहे. पहिली दिवाळी अर्थातच पैठण या ठिकाणी शके 1190ची साजरी केली. दुसरी दिवाळी सिन्नर या ठिकाणी शके 1191ची साजरी केली. जे शके 1192ची तिसरी दिवाळी पूर्वार्धातली स्वामींनी बीड या ठिकाणी साजरी केली. तर पूर्वार्धामधली जी चौथी दिवाळी आहे ती शके 1193ची ती जालना म्हणजे हिवरळी या ठिकाणी साजरी केली. या पूर्वार्धामधल्या 4 दिवाळी सण स्वामींनी आपल्या भक्तांच्या सोबत अनुभवलेले आहेत. यासोबतच पूर्वार्ध हा 4 वर्षाचा येतो आणि उत्तरार्धाचा कालखंड सुद्धा 4 वर्षाचा लीळाचरित्रामध्ये आपणाला पाहायला मिळतो. स्वामींचा उत्तरार्धामधला जेव्हा प्रवास सुरू होतो तेव्हा शके 1194ची जी दिवाळी आहे ही अर्थात पाचवी दिवाळी स्वामींनी पैठण या ठिकाणी साजरी केली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी शके 1195ची जी सहावी दिवाळी आहे ती नेवासा या ठिकाणी आनंदाची दिवाळी स्वामींनी साजरी केलेली आहे भक्तजनांच्या सोबत. त्यासोबतच सातवी दिवाळी जी शके 1196 मध्ये पैठण या ठिकाणी साजरी केली. आणि स्वामी उत्तरापंथाला जात असताना त्याच्या अगोदरची ही आठवी दिवाळी शके 1197ची ही दिवाळी स्वामींनी भक्तजनांच्या सोबत नागलवाडी या ठिकाणी साजरी केली. ते एकंदरीत पूर्वार्धामधल्या या 4 दिवाळी सण आणि उत्तरार्धामधल्या 4 दिवाळी सण संपूर्ण लीळाचरित्रामध्ये असे आपल्याला 8 दिवाळी सण साजरे केल्याचे उल्लेख लीळाचरित्रामध्ये भेटतात, चरित्र अबाब ग्रंथामध्ये भेटतात. या दृष्टिकोनातून या 8ही दिवाळी पर्वाचा अवसर आठवत आठवत येणाऱ्या 5 दिवसामध्ये विविध लीळांचं आपण चिंतन करणार आहोत. सप्तका काव्यग्रंथामध्ये ज्या विविध ओव्या आलेल्या आहेत दीपावलीच्या संबंधातून, या संदर्भातून त्याचंही चिंतन करणार आहोत. आमच्या श्री ब्रह्मविद्या संशोधन आणि संपादन संस्थेचा ही भावना आहे की म्हणजे महानुभाव संप्रदायातील ग्रंथातील ही दिवाळी, ही शब्दांची दिवाळी, ही विचारांची दिवाळी, ही ज्ञानाची दिवाळी आपल्या सर्वांना अनुभवता यावी. या दृष्टिकोनातून येणाऱ्या 5 दिवसामध्ये आपण या संपूर्ण महानुभावीयांची दिवाळी या सदरामध्ये दररोज सकाळी भेटणार आहोत. आपण सर्वांना मी विनंती करेल, या म्हणजे महानुभावांची दिवाळी या येणाऱ्या 5 दिवसातील 5ही सत्रांचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा, त्याच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात ही कामना व्यक्त करतो. आपणा सर्वांना या दीपावली पर्वाच्या निमित्तानं दंडवत प्रणाम करतो. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अशाच प्रकारे ही ज्ञानाची, आनंदाची आणि ईश्वराच्या कैवल्यगडाकडे घेऊन जाणाऱ्या या आनंद सोहळ्याची या दीपावली पर्वाच्या निमित्तानं ही पहाट घडावी ही कामना व्यक्त करतो आणि आजच्या सत्रामध्ये या ठिकाणी थांबतो. जय चक्रधर, जय महानुभाव.